आधी बंड मग माफी, हाके माझे हृदयस्थान व दैवत आहेत, परमेश्वर वाघमोडे यांचे वक्तव्य. नमस्कार, मी अक्षरा, आपण पाहत आहात लोकाशा टीव्ही. राज्यात सध्या सर्वत्र विधानसभा निवडणुकीची जोरदार रणधुमाळी सुरू आहे. प्रचार यंत्रणा अंतिम टप्प्यात असून अनेक नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोप होताना पाहायला मिळतात. यातच गेवराई विधानसभा मतदारसंघात आरक्षणवादी ओबीसी बहुजन आघाडी प्रणित जनहित लोकशाही पार्टीचे अधिकृत उमेदवार परमेश्वर वाघमोडे यांनी ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंविरोधात वक्तव्य केले होते. परंतु लक्ष्मण हाके माझे हृदयस्थान व दैवत आहे अशी प्रतिक्रिया परमेश्वर वाघमोडे यांनी लोका लोकाशा टीव्हीशी बोलताना दिली. नक्की परमेश्वर वाघमोडे काय म्हणाले बघूयात.
अ, नमस्कार, लोकाशा टीव्ही मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपण आज गेवराई विधानसभा मतदारसंघामध्ये आहोत आणि या ठिकाणी जनहित लोकशाही पार्टीचे अधिकृत उमेदवार परमेश्वर वाघमोडे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत की आज गेवराई विधानसभा मतदारसंघामध्ये कशा प्रकारची चर्चा आहे आणि त्यांना कसा प्रश्न प्रकारचा प्रतिसाद त्यांना मिळतोय, काय कशा पद्धतीचा प्रतिसाद आहे अ, जनतेमधून.
मला चांगल्या प्रकारचा प्रतिसाद जनतेचा आहे, कारण जनतेत गेल्या वीस वर्षापासून मी रात्रंदिवस जनतेच्या हिताचे कामं आणि जनतेतच असल्यामुळे कीर्तनाच्या माध्यमातून, सामाजिक सेवेच्या माध्यमातून, त्याच्यामुळं जनताच असं काही गावांनी तर मी अजून पोहोचलोही नाही तरी मला फोन येतात, महाराज तुमचं कितली हे चिन्ह आहे, पाच नंबरला आहे, आम्ही तुम्हाला मतदान करणार आहे. एवढी जनता खुश आहे.
काल आपण या ठिकाणी हाकें विरोध म्हणजे यांच्या संदर्भात वक्तव्य केलं होतं की हाके जर गेवराईला आले तर मी आत्महत्या करेल, असं काय घडलं होतं ज्या माध्यमातून तुम्ही ते विधान केलेलं आहे?
काय नाही सर, ओबीसीच्या मुद्द्यावर गेल्या बारा महिन्यापासून मी जे संघर्ष करत होतो, रात्रंदिवस फिरत होतो, रस्ता रोको करत होतो, पदयात्रा काढली तालुकाभर आणि ऐन वेळेला मला सरांचा पाठिंबा भेटला नाही म्हणून मी एक सरवर राग व्यक्त केला होता. रागाच्या भरात मी त्यांना बोललो होतो, पण आता मी अशी माफी मागतो की हाके सर हे माझे हृदयस्थान आहे, दैवत आहे, जे काही माझ्याकडून चुकी झाली असेल त्याची मी माफी मागितलेली आहे.
आणि गेवराई मतदारसंघात जर आपण आमदार झाला तर कुठ- कोणते विकास कामात काय व्हिजन आपलं असणार आहे?
हा, जर गेवराई तालुक्यात तर मी आमदार होणारच आहे, हे फिक्स आहे. आणि गेवराई विधानसभेत जर मी आमदार झालो तर शेतकऱ्यांचे जे लहान मोठे प्रश्न आहेत, रस्ता असो, पाणी असो, वीज असो, त्याच पद्धतीने काही काही ठिकाणी शेत शेतीमालाला भाव नाही आणि काही ठिकाणी तांडे वस्ती अजूनही रस्ता झालेला नाही, असे लहान मोठे जे जनतेचे काम आहे ते करण्याचा मी प्रयत्न करेन.